नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Combine Group B Mains म्हणजेच कंबाईन गट ब मुख्य परीक्षा, या परीक्षेचा सिलेबस तुम्ही पाहिलाच असेल. याच्या पाठीमागचं एक लेक्चर आहे, त्याच्यामध्ये आपण सिलेबस डिकोड केला आहे, कोणत्या घटकासाठी कोणती पुस्तक वाचली पाहिजेत, पी वाय क्यूची लेंथ कुठपर्यंत तुम्ही ती सोडवले पाहिजेत आणि ऑनलाईन लेक्चर्स तुम्ही कुठून कसे पाहू शकता याच्याबद्दलची मी माहिती मागच्या लेक्चरमध्ये दिलेली आहे. ते जर का तुम्ही लेक्चर पाहिलं नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो, ते लेक्चर पहा. सिलेबस मी तिथं चांगल्या प्रकारे डिकोड केला, म्हणजे काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे मी तिथं सांगितलेलं आहे. आता ही जी आपली बॅच आहे, म्हणजे या लेक्चरमधून मी तुम्हाला बॅचबद्दल माहिती देणार आहे की जी दोन घटकांबद्दल असेल. एक आहे राज्यव्यवस्था आणि भारतीय संविधान, तसा त्यांनी सिलेबसमध्ये याला एकाच टॉपिकमध्ये कन्सिडर केलं आहे, त्याला आपण पॉलिटी म्हणतोय, बरोबर. आणि दुसरा आहे कायदे. ओके, दोन कायद्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर या दोन टॉपिकवरती आधारित असणारी ही एक बॅच आहे. याचा कालावधी असेल तीस दिवस. फी आहे फक्त नव्याण्णव रुपये. म्हणजे दररोजचा नाश्ता जर का तुम्ही बंद केला तर तीस दिवसाची बॅच तुम्हाला फ्री मिळू शकते. आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ही तीस दिवसाची पहिली बॅच सुरू होणार आहे. जेवढं अगोदर म्हणजे रिझल्ट लागायच्या अगोदर जेवढा आपल्याला पोर्शन कव्हर करता येतील तेवढा पोर्शन आपण पॉलिटीचा कव्हर करून टाकूया, म्हणजे तेवढी तुम्हाला नंतर वेळ मिळेल. आणि इतर जे आपले विषय आहेत ट्रॅडिशनल विषय, तर ते तुम्हाला नंतर रिझल्ट नंतर कव्हर करता येतील. म्हणून पहिली जी बॅच असेल तर त्याचा कालावधी तीस दिवसाचा आहे आणि नव्याण्णव रुपये एवढी फक्त नाममात्र शुल्क आहे. एकोणीस फेब्रुवारीपासून पुढच्या तीस दिवसात ही बॅच आपण संपवणार आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला या बॅचची वैशिष्ट्य सांगतो आणि मग आपण सिलेबस कसा डिवाइड केलेला आहे, त्याचं मायक्रो अनालिसिस कसं केलेलं आहे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. अजून एकदा सांगतोय, ही बॅच तीस दिवसाचीच असेल, नव्याण्णव रुपये एवढीच फक्त नाममात्र फी आहे आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून पहिली बॅच आपली सुरू होणार आहे. याच्यामध्ये आपण कंबाईन मुख्य परीक्षेसाठी जे महत्त्वाचे दोन घटक आहेत, आपण त्याला गेम चेंजरही म्हणू शकतो. पूर्वपरीक्षेमध्ये पॉलिटी अतिशय सोपं विचारलं होतं, त्या अनुषंगानं मुख्य परीक्षेत पॉलिटी सोपं विचारलं जाईल की अवघड विचारलं जाईल, या दोन गोष्टींचा विचार करून या बॅचचं डिझायनिंग केलेलं आहे. याशिवाय जे दोन महत्त्वाचे कायदे आहेत ते कोणते आहेत, त्याच्यातलं काय अभ्यास करायचं खाली मी तुम्हाला सांगणारच आहे. तर या दोन घटकांवरती आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण करणारी ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ही बॅच पूर्णतः ऑनलाईन स्वरूपात असेल. टेलिग्राम लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत लेक्चर पुरवले जातील. एका प्रायव्हेट सिक्रेट ग्रुपमध्ये तुम्हाला टेलिग्रामच्या ॲड केलं जाईल की ज्यांनी फीज पे केली आणि त्यांच्याबरोबर मग ते लाईव्ह लेक्चर्स केले जातील. ओके, वेळ मिळाला तर तुम्हाला टॉपर स्टॉकमध्ये सुद्धा ॲड केलं जाईल आपल्याच टेलिग्राम चॅनलवरती. ज्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जातं त्याच ग्रुपमध्ये वेगवेगळे टॉपर्स बोलवले जातील आणि त्यांचे अनुभव किंवा त्यांचे एक्झ एक्झामचा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी केलं जाईल. परंतु ते ह्याच्यामध्ये इन्क्लूड नाही, ते आपण नंतर सांगू, ते आपण ओपनली करून टाकूया विदाऊट कॉस्ट. आणि जर का त्यांना वेळ मिळाला तर या बॅचमध्ये सुद्धा आपण इन्क्लूड करू, तसं काय अडचण नाही. कारण तुम्ही यूट्यूबवरती बघतायच आपण काय काय सध्या किती फ्री इनिशिएटिव्ह आणि दर्जेदार साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. चला आता या बॅचची वैशिष्ट्य काय आहेत वन बाय वन पहा. ही संपूर्ण बॅच मागाशी सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन टेलिग्राम लाईव्हच्या स्वरूपात होणार आहे, हे लक्षात ठेवा. राज्यव्यवस्थेच्या प्रत्येक घटकाचं पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सच्या संदर्भासह परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण असेल. कायद्याचं म्हणजे जे दोन कायदे तुम्हाला सांगितलेले आहेत, आता ते दोन कायदे कुठले आहेत तर ते मी तुम्हाला खाली सांगतो आणि त्याच्यातला कुठला पार्ट महत्त्वाचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता फक्त बॅचच्या वैशिष्ट्यावरती कॉन्सन्ट्रेट करा. याशिवाय कायद्याचे पी वाय क्यू आणि सध्या जे बदल झालेले आहेत तर त्या दोन म्हणजे महत्त्वाच्या त्या दोन कायद्यातल्या बदलांसह आपण चर्चा आणि विश्लेषण करणार आहोत. Recorded Video Lecture आणि Audio Lecture गरजेनुसार तुम्हाला त्याच टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिले जातील, त्याच्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला ॲड करण्यात आलेलं आहे. याशिवाय प्रिंटेड आणि handwritten P D F notes soft copy स्वरूपात तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून शेअर केल्या जातील किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. गरजेनुसार त्या उपलब्ध करून दिल्या जातील, त्याच्या तुम्ही प्रिंट काढा, ते रिव्हिजनसाठी तुम्हाला त्या फायदेशीर ठरतील. याशिवाय पी वाय क्यूवर चर्चा आणि विश्लेषणासह संभाव्य प्रश्न म्हणजे काही प्रश्नांचं आपण प्रेडिक्शन करणार आहे. जर का तुम्ही कंबाईन पूर्व परीक्षा की जी दोन फेब्रुवारी झाली आहे त्याचा जर का तुम्ही ॲनालिसिस पाहिला असेल, मी आपल्या चॅनलवरती केलेला आहे, तर सोळाच्या सोळा प्रश्न आपल्या लेक्चर सिरीजमधून कव्हर झालेले आहेत. पॉलिटीची एन सी I टीची लेक्चर सिरीज आहे अकरावी आणि बारावीची. याशिवाय भारतीय संविधान बाय वैभव शिवडे ही एक फ्री ऑफ कॉस्टवाली लेक्चर सिरीज आहे, त्याच्यामध्ये आपण आर्टिकल्स पाहिले होते आणि त्याच्यामध्ये मी महत्त्वाचे आर्टिकल्स सांगताना दोन चार आर्टिकल्सचा उल्लेख केला होता. ओके, एक देश एक निवडणुकीमध्ये मी रमादेवी की ज्या भारत पहि भारताच्या पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयोग आयुक्त होत्या त्यांचं नाव सांगितलं होतं, त्यांच्याबद्दल त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे थोडासा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता. संभाव्य प्रश्न जे आहेत ते प्रेडिक्श म्हणजे प्रेडिक्टेबल क्वेश्चन जे आहेत तर त्याच्यावरती परीक्षा मग परिपूर्ण राऊंड टेबल डिस्कशन. आता तुम्ही म्हणणार हे राऊंड टेबल डिस्कशन काय आहे? राऊंड टेबल डिस्कशन म्हणजे ही एक गोष्ट आहे की ज्या टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं आहे त्या टेलिग्राम ग्रुपमध्ये राऊंड टेबल डिस्कशन आपण करणार आहोत. लाईव्ह एक डिस्कशन असेल आणि त्या लाईव्ह डिस्कशनमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. म्हणजे सपोज आता एखादा मला हा वाटतो की या टॉपिकवरती क्वेश्चन येईल, तर मग हे मी सांगत असताना तुम्ही सांगायचं की या टॉपिकवरती कसा क्वेश्चन बनू शकतो. आलं लक्षात? समजलं? म्हणजे माझे विचार प्लस तुमच्या ideas is equal to success. तर हे असं होऊ शकतं. त्याच्यामुळे हे राऊंड टेबल डिस्कशनमध्ये तुम्ही सहभागी व्हायचं आहे. आणि हे कायदे आणि हे पॉलिटी असं वीस प्लस गुणांच्या तयारीसाठी ही बॅच तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यामुळं एकोणीस फेब्रुवारीला सुरुवात होते, तर त्याच्या अगोदर तुम्ही फी भरून ॲडमिशन घेऊ शकता. फीची प्रोसेस काय आहे त्याच्यासंबंधीची माहिती जर का तुम्हाला हवी असेल तर हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six six five two seven four four five nine, याच्यावरती तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. किंवा हा माझा टेलिग्रामचा I D आहे वैभव शिवडे, याच्यावरती तुम्ही मला डायरेक्टली टेलिग्रामवर मेसेज करू शकता. इतर डिटेल्स किंवा इतर माहितीसाठी टेलिग्राम आणि यूट्यूबवरती आपला V J S E study या नावानेच चॅनल आहे, त्या चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय V J S E study हा जो ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे तर सध्या तुम्हाला तो यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप या पाच सोशल मीडियावरती आम्ही अवेलेबल आहोत. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. आणि प्लीज लवकरात लवकर प्रवेश घ्या. म्हणजे एकोणीस तारखेच्या आतमध्ये जी लोकं प्रवेश घेतील त्यांनाच फक्त ही नव्याण्णव रुपये फी असेल. एकोणीस तारखेनंतर जे प्रवेश घेतील त्यांच्यासाठी मात्र ही फी वाढेल. चला, लेक्चर इथं थांबलं नाही आहे. आता तुम्हाला सिलेबस कसा डिकोड केला आहे त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती देतो. राज्यव्यवस्था आणि भारतीय संविधान अभ्यासक्रमाचं सूक्ष्म विश्लेषण, त्याला सिलेबस मायक्रो ॲनालिसिस असं म्हणतात. म्हणजे ज्या कन्सेप्ट यू पी एस सीत वापरल्या जातात त्या कन्सेप्ट आपण एम पी एस सीत राज्यसेवेमध्ये आणल्यात आणि त्याच कन्सेप्ट आपण कंबाईनला आणतोय. म्हणजे मार्क्स जाणार नाही आहेत याची गॅरंटी आपण या डिकोडमधनं देऊ शकतो. जर का डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा सिलेबस डिकोड केलेला माझी पी डी एफ जर का तुमच्याकडे नसेल तर ती पी डी एफ पुण्यातले जे महत्त्वाचे झेरॉक्स सेंटर आहेत की जिथं स्पर्धा परीक्षेचं स्टडी मटेरियल प्रिंट करून दिलं जातं त्या सगळ्या सेंटरवरती तो सिलेबस अवेलेबल आहे. याशिवाय आपल्याच व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा ती ओरिजिनल पी डी एफ तुम्हाला मिळेल, त्याचे तुम्ही प्रिंट काढून वाचू शकता की जे राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार अभ्यास करतायत. चला आता आपण कंबाईनबद्दल बोलूया. राज्यव्यवस्था आणि भारतीय संविधान, तसं हे पॉलिटीचेच दोन टॉपिक आहेत, परंतु हे मी तुम्हाला मुद्दाम डिवाइड करून दिलेले आहेत. आता याच्यात बघा, पहिला जो टॉपिक आहे तर तो आहे भारतीय संघराज्य व्यवस्था, इंडियन फेडरल गव्हर्नमेंट आपण त्याला असं म्हणतो. याच्यामध्ये आपल्याला कशाचा अभ्यास करायचा आहे तर याच्यामध्ये दोन महत्त्वाचे टॉपिक दिलेले आहेत आयोगाने. एक आहे केंद्र राज्य संबंध, बरोबर. पहिला टॉपिक काय आहे केंद्र राज्य संबंध, आणि दुसरा आहे निधर्मी राज्य. निधर्मी राज्य म्हणजेच त्याला धर्मनिरपेक्ष राज्य असा चांगला शब्द राज्यघटनेत आहे, तो मी इथं मुद्दाम घेतलाय. आणि केंद्र राज्य संबंधाचा अभ्यास करत असताना आपल्याला आर्थिक संबंधच पाहिजे आहेत, कायदेशीर संबंध पाहिजे आहेत. तर या संबंधाचं विभाजन जे आहे तर ते तुम्हाला सातव्या परिशिष्टात केलेलं दिसतं. इथं तुम्हाला अधिकारांची विभागणी जी आहे तर ती केलेली दिसते. आणि याच्याशी संबंधित एक आर्टिकल आहे, आर्टिकल दोनशे सेहेचाळीस. तर एवढ्या सगळ्या घटकांचा आपल्याला अभ्यास भारतीय संघराज्य व्यवस्था या घटकांतर्गत करायचा आहे. ओके, आणि याच्यातले मग पी वाय क्यूचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. समजलं? हा झाला पहिला टॉपिक.
दुसरा टॉपिक आहे आपला भारतीय राज्यघटना म्हणजेच इंडियन कॉन्स्टिट्यूशन किंवा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. याच्याबद्दलची एक वेगळी सिरीज आपण फ्रीमध्ये सुरू केली आहे, ती जर का तुम्ही पाहिली तरीसुद्धा तुमचा पर्टिक्युलर या टॉपिकवरचा अभ्यास पूर्ण होतोय. परंतु लेक्चर सिरीजमध्ये किंवा या बॅचमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत की ज्या तुम्हाला ॲक्च्युअल मुख्य परीक्षेतल्या भारतीय संविधानावरच्या प्रश्नांना टॅकल करण्यासाठी उपयोगी पडतील. त्याच्यातला पहिला भारतीय राज्यघटनेतला पहिला टॉपिक आहे घटना निर्मितीची प्रक्रिया. तुम्हाला माहितीच आहे की अठराशे पंच्याण्णवपासून एकोणीसशे पन्नासपर्यंत म्हणजे घटनेचा पहिल्यांदा आलेला विचार तिथपासून ते घटनेची अंमलबजावणी पर्यंतची एक लेक्चर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ते पहा. त्याच्यामध्ये आपण सांगितलं की घटना निर्माण कशी झाली. याशिवाय प्रस्तावनेमागची भूमिका आणि तत्व म्हणजे सरनाम्याची भूमिका काय आहे आणि तत्व ते पाहणार आहोत. महत्त्वाची कलम, राज्यघटनेची वैशिष्ट्य, मूलभूत हक्क आणि कर्तव्य म्हणजे फंडामेंटल राईट्स आणि ड्युटीज, याशिवाय राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व डी पी एस पी आणि त्याच्याबद्दलचं शिक्षण, युनिफॉर्म सिव्हिल कोड. आता ह्या युनिफॉर्म सिव्हिल कोड जो आहे तर सध्या हा चर्चेत आहे, याच्या संबंधीच्या चर्चेतल्या घटना घडामोडी आहेत तर त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. कोणती राज्य चर्चेत आहेत, भारतातली परिस्थिती काय आहे, तर याच्यामध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. आणि हा एक टॉपिक मी नवीन ॲड केला आहे, भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्ष, म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय संविधान स्वीकारून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या अनुषंगानं हे भारतीय संविधानाची पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. समजलं, आलं लक्षात? हे भारतीय संविधानाबद्दल. पुढचा आपला टॉपिक आहे स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीची चर्चा करणार आहोत. महत्त्वाच्या समित्या की ज्या पंचायत राजशी संबंधित आहेत की किंवा ज्या लोकल गव्हर्नमेंटशी संबंधित आहेत त्याच्याबद्दल आणि त्यांच्या शिफारशी की याच्यावरती प्रश्नांची मर्यादा किती आहे ते सगळं लक्षात घेऊन आपण चर्चा करणार आहोत. नव्या योजना ज्या केंद्र सरकारनं पंचायत राज मिनिस्ट्रीशी रिलेटेड किंवा त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीशी संबंधित ज्या नव्या योजना लॉन्च केलेल्या आहेत, ज्या पॉलिटीला टच करतात तर त्या योजनेची चर्चा. निवडणूक आणि सद्यस्थिती, तुम्हाला माहीत आहे की पंचायत राज संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्राच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर तीन वर्षांनी डिले आहेत. म्हणजे ह्या निवडणुका होईपर होऊन दुसऱ्या निवडणुका व्हायची वेळ आली तरीसुद्धा ह्या अजून निवडणुका झालेल्या नाही आहेत. तर त्या निवडणुका डिले होण्याची कारणं आणि चालू घडामोडीशी रिलेटेड आणि पॉलिटीला टच करणाऱ्या गोष्टींची चर्चा इथं आपण करणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे पॉलिटीचाच, कार्यकारी मंडळ, त्याला आपण एक्झिक्युटिव्ह म्हणतोय. आता कार्यकारी मंडळात कोण कोण येते ते तुम्हाला चांगलंच माहीत आहे. बघा लक्षात ठेवा, इथं ज्यावेळेस आपण अभ्यास करतोय ना तर त्यांनी केंद्राचं इथं काहीही दिलं नाही, सगळ्यात जास्त इथं राज्याबद्दल बोललं गेलं आहे. परंतु राज्याबद्दल बोललं गेलं असतानाच एखादा प्रश्न बाय चान्स चुकून जर का केंद्रावरती त्यांनी विचारलाच, म्हणजे विचारणार नाहीत, सिलेबसमध्ये दिलेत त्याच्यावरती ते प्रश्न विचारतील, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. परंतु थोडी एक्स्ट्राची तयारीसुद्धा आपण करून घेऊया. ही एक्स्ट्राची तयारी तुम्हाला ग्रुप सीच्या पूर्व परीक्षेसाठी की जी मेमध्ये होणार आहे आणि राज्यसेवा असेल त्याच्यासाठी, आणि जी लोकं कंबाईन करत करत ज्यांनी यू पी एस सीचा फॉर्म भरला त्यांच्यासाठी सुद्धा ही फायदेशीर ठरू शकते. म्हणजे एका दगडात तुम्ही चार पाच पक्षी आरामात मारू शकता, बरोबर. कार्यकारी मंडळात आपल्याला राज्यपाल, त्यांची भूमिका, अधिकार आणि कार्य. सध्या राज्यपाल खूप चर्चेचा विषय ठरतोय, म्हणजे तमिळनाडूमधली राज्यपालांची भूमिका ही तुम्ही पाहिलीच असेल. त्याच्यामुळे राज्यपालाबद्दल कलमं असतील, त्यांची भूमिका असेल, अधिकार आणि कार्य, तर या सगळ्या गोष्टींची आपण तिथं चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर राज्यपालानंतर कार्यकारी मंडळातलं सगळ्यात महत्त्वाचं अंग आहे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ. महाराष्ट्रात नव्याने विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि नवे मुख्यमंत्री सत्तेवरती आलेले आहेत. तर त्या अनुषंगानं मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचं कर्तव्य, अधिकार आणि कार्य या गोष्टींची तिकडे चर्चा होईल. याशिवाय हा एक नवीन मुद्दा मी इथे ॲड केला आहे, सत्तेतील पक्ष आणि बदलत्या भूमिका, याच्याबद्दल चर्चा करणं खूप गरजेचं आहे. बाय चान्स याच्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया. मग येतं न्यायमंडळ, ज्युडिशरी. स्वतंत्र न्यायपालिका भारताची आहे, स्वतंत्र आणि एकात्म न्यायपालिका आहे हे तुम्हाला माहीत आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सध्याचे महत्त्वाचे निर्णय आणि वादविवाद, नवे न्यायाधीश, नवे सरन्यायाधीशांची नियुक्ती नियुक्ती झालेली आहे, त्यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. आणि <clears throat> सर्वोच्च न्यायालयाची पंच्याहत्तर वर्ष, सर्वोच्च न्यायालयाला नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली, तर त्या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आणि नवे न्यायाधीश, मग ते हायकोर्टाचे असतील मुंबईच्या, बॉम्बेच्या म्हणजे महाराष्ट्राच्या, किंवा मग सर्वोच्च न्यायालयाचे, तर त्याच्याबद्दल म्हणजे हे जे दोन तीन गोष्टी आहेत तर त्या मी मनाने ॲड केल्या आहेत. ह्या तीन गोष्टी म्हणजे मनाने ॲड केल्या म्हणजे याच्यावरती प्रश्न आला तर मग तुम्ही म्हणणार कसं काय आला, ओके, त्याच्यापेक्षा मी अगोदरच ॲड करून ठेवल्यात. स्वतंत्र न्यायपालिका डिस्कस करताना आपण या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. मग इथं कायदेमंडळ, लेजिस्लेचर. आता लेजिस्लेचरसुद्धा आपल्याला महाराष्ट्राच्या बाबतीत चर्चा करायची आहे. त्याच्यामध्ये राज्य विधिमंडळ आहे, राज्य विधिमंडळामध्ये विधानसभा आणि विधान परिषद, सदस्य, अधिकार, कार्य, कर्तव्य आणि समित्या या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला राज्य विधिमंडळ या अंतर्गत करायचा आहे. हे सिलेबसमधले घटक आहेत. आणि हे जे दोन तीन नवीन घटक दिसत आहेत त्याच्यामध्ये विधानसभा निवडणूक आणि महिला प्रतिनिधित्व आणि निवडणूक आयोग सध्या तो चर्चेत आहे, आणि निवडणूक प्रक्रिया या तीन महत्त्वाच्या गोष्टींचा इतर अभ्यास आपल्याला याच कायदेमंडळ किंवा लेजिस्लेचर या टॉपिकच्या अंतर्गत करायचा आहे. ओके, समजलं. त्याच्यानंतर दोन कायदे जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जे मी मुद्दाम मागे ठेवले होते ते दोन कायदे आहेत, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा. ह्या दोन कायद्याचं आपल्याला विश्लेषण, अनालिसिस किंवा याच्यावरचे लेक्चर्स आपल्याला पाहिजे आहेत. बॅचमध्ये या दोन कायद्यांची अगदी परीक्षाभिमुख परिपूर्ण चर्चा पी वाय क्यू आणि संभाव्य प्रश्नांच्या आधारे केली जाईल. सध्या झालेले बदल आणि चर्चेतील राज्य आणि घटना या कायद्याला अनुसरून तर त्याची जी चर्चा आहे तर तीसुद्धा या बॅचमध्ये केली जाईल. तर असा एक कॉम्बो पॅक जो आहे या नव्याण्णव रुपयेच्या बॅचच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. त्याच्यामुळं कोणतीही शंका असेल, कोणताही डाऊट्स असेल तर माझा मोबाईल नंबर तुम्हाला वरती दिलेला आहे, माझा टेलिग्रामचा आय डीसुद्धा तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल मेसेज करू शकता.
आणि ह्या बॅचमध्ये लवकरात लवकर पार्टिसिपेट व्हा आणि तुमचा जो इतर विषयांचा वेळ आहे तर तो इन्क्रीज करा. पॉलिटी तुम्ही ह्या बॅचमध्ये आला तर ते पॉलिटीची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावरती सोडून द्या किंवा जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोडून द्या. आलं लक्षात? समजलं? तर ही अशी आपली बॅच असेल. जे तुमचे मित्रमैत्रिणी मेन्स अभ्यास करतात तर त्यांच्याबरोबर ही बॅच न विसरता शेअर करा, हे लेक्चर न विसरता शेअर करा की जेणेकरून त्यांनाही या बॅचचा फायदा होईल. आलं लक्षात? आणि बाकी काय आपण V J C study online learning platform सध्या तुम्हाला फ्रीमध्ये बऱ्याचशा गोष्टी देतोय, तर त्या फ्रीमधल्या गोष्टी हव्या असेल तर आमचं टेलिग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्रामचा हँडल आहे, फेसबुकचं पेज आहे आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J C study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. ओके, अजून तुमच्या डाऊट्स असतील बॅचबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि बाकी काय असेल तर सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही मला कॉल मेसेज करून फी पेड करून त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला सेंड करा, तुम्हाला एका ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.